नमस्कार, मी Rahul Kulkarni. म्हणाल तर तसं हे विहंगम दृश्य आहे. नेकलेस तयार झाला आहे असा, जसा मुंबईत आहे ना नरिमन पॉईंटचा तसा, पण ते इतकं विहंगम नाही आहे हे लगेच बघ आपल्याला कळतं. हे निसर्ग हॉटेल आहे, पाण्यात आहे आणि इकडे तुम्हाला ती स्मशानभूमी दिसेल. इकडे ह्याच एक गृहस्थ आहेत माझ्याबरोबर, त्यांची पाण्याची टपरी आहे आणि ही सीना नदी आहे. त्या नदीचा तुम्ही वेग बघताय, तो वेग किती जास्त आहे हे तुम्हाला कळतंच आहे. आणि इथल्या लोकांना आता मोहोळ तालुक्यातलं हे शिंगोली आणि दुसऱ्या गावाचं नाव तरडगाव, त्या तरडगाव आणि शिंगोलीमध्ये मी सीना नदीच्याच काठाकाठाने फिरतोय.
तरडगाव.
हे बघा, ट्रॅक्टरमध्ये असलेले लोक, चाललेले लोक, अजूनही प्रशासन त्यांच्या त्यांच्या मर्यादेच्या बाहेर जाऊन काम करू शकत नाही अशी परिस्थिती, कारण एकशे सव्वीस गावामध्ये सीनेचा हा प्रकोप जाणवतोय.
साहेब
आणि हे का जाणवतंय? ह्या या पाण्यामध्ये काही गोष्टी तांत्रिक आहेत, काही गोष्टी नैसर्गिक आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा जो सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमध्ये, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये चर्चेला असतो, तो मला सांगायचा आहे. पण त्याच्या आधी हे दृश्य जरा पुन्हा एकदा बघून घ्या. हा मंगळवेढा रस्ता आहे, मंगळवेढा जो सोलापूरच्या दिशेनं जातो तो मार्ग आहे हा, आणि त्या मार्गावरचं हे आता सीना नदीचं रूप आहे. अशी नदी नाही आहे असं म्हटल्यानंतर त्या नदीचं पूर्वी असं नसणं म्हणजे काय, तर ह्या नदीची क्षमता किती आहे, तर जास्तीत जास्त जी अहिल्यानगरमध्ये नदी उगम पावते, ज्या नदीला दोन ठिकाणातनं नैसर्गिक स्रोत सुरुवातीला आहेत, एक बीड जिल्ह्यातनं, एक अहिल्यानगरमध्ये, जी नदी नंतर अहिल्यानगरमधून बीड, नंतर धाराशिव आणि मग सोलापुरात येते, त्या सीनेमध्ये जास्तीत जास्त पन्नास हजार क्युसेक्स पाणी पुरासह वाहून नेण्याची क्षमता आहे. आता <coughs> हे जे पाणी आहे हे चारपट आहे, म्हणजे जवळपास दोन लाख क्युसेक्स पाण्याचा हा विसर्ग सुरू आहे आणि परिणाम तुमच्या समोर आहे. हा झाला मुद्दा क्रमांक एक. दुसरा जो मुद्दा महत्त्वाचा आहे, माझ्यासोबत एक प्राध्यापक आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे ह्या मुद्द्यावरती, पण त्याच्या आधी ही दृश्य बघून घेतली की आपल्याला ह्या पुराची गहनता, त्याचे लॉंग दीर्घकाळ जाणवणारे एफेक्ट काय आहेत ते आपण जाणून घेऊ. तुमच्या घराकडे जाऊ आपण. ह्या ह्यांचा ह्या तुमचं नाव काय पूर्ण?
जितेंद्र रासेराव.
तर जितेंद्र रावांचं घर मी तुम्हाला दाखवतो आणि मग तुम्हाला जी काल तीन चार दिवसापासून तुम्ही त्याची ग्रॅव्हिटी बघतच आहात त्या पुराच्या पाण्याची, ते बघ. जितेंद्रराव, ही तुमची पाण्याची
हे माझ्या समोरचे पानटपरे आहे सर, पूर्ण म्हणजे हे झाले सर.
ही जे गुरुपौर्णिमा लिहिली आहे, किती माल आहे आतमध्ये?
गुरु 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 आता माल आहे सर, जवळ पंधरा एक वीस हजाराचा माल आहे सर.
बरं बरं, काय काय त्याच्यामध्ये?
मध्ये जे पानटपरीला जे लागणारे सामान आहे, फ्रूट आहेत, त्याच्यानंतर फ्रीज होतं, त्याच्यानंतर लहान मुलांना खाण्याचे बिस्कुट, चॉकलेट, हे सगळं होतं
बर हम्म बर बर. आणि आता ह्यांचं घर मी तुम्हाला दाखवतो, या. आणि मुद्दा जो तांत्रिक मुद्दा आहे त्याची आपण सुरुवात करू. सर, तुमचा परिचय करून द्या, तुमचा परिचय करा, तुमचं नाव पूर्ण, कुठे
सर.
भागवत शंकर पाटील, मी गोडबोले विद्यालय येथे सहशिक्षक म्हणून काम करतो आहे.
आहे,
तर माझ्याकडे समाजशास्त्र विषय आहे.
कुठला विषय शिकवता सर? समाजशास्त्र. तर सरांना महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे आणि तो मुद्दा आहे तांत्रिक. सर चला पलीकडे सांगा सर, काय मुद्दा आहे तुमचा?
तुमचं काय म्हणणं आहे सर? हा आहे सिमेंट रोड, बरोबर सर? हा सिमेंट रोड आहे.
हां हां.
तुमचा मुद्दा काय?
सर, हा जो मुख्य नदीचं जे प असलेलं जे पात्र आहे तर त्या पात्रापासून आपण जवळजवळ एक दोनशे मीटर अंतरापर्यंत आहोत.
हां हां
आणि इथं जर समजा हे बांध घालण्याऐवजी जर समजा जर इथं कॉलम उभे केले असते तर मात्र आज हे सीना नदीच्या मुख्य पात्रातील असलेलं जे पाणी आहे तर ते पाणी थेट मुख्य असलेल्या नदीपात्राच्या त्या ह्याच्यातून वाहिलं असतं.
हां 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 हम्म
आणि आज हे शिंगोली, तरडगाव, पिरटाकळी, शिरापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील असलेले तिऱ्हे, पाकणी, शिवणी ही जी काही गावं आहेत तर ही गावं आज एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं नसतं.
हम्म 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 तुमचं असं मत आहे की सिमेंट रोड जो झाला ते ह्या पुराचं एक अतिरिक्त कारण आहे.
हां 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 जास्त पाणी अडवलं गेलं.
कसं? हां हम्म
हां, ते जर समजा जर इथं कॉलम राहिले असते तर मग मात्र पाणी ते आपोआप पास झालं असतं आणि त्यामुळं पाठीमागं पाण्याचा तुंब आला नसता.
हां हां तर हा जो मुद्दा आहे ना, हा आता सार्वत्रिक मुद्दा आहे जो समृद्धी महामार्गावरती पण चर्चेला आलेला आहे, जो कोल्हापुरातनं जो बंगळुरूच्या दिशेनं महामार्ग जातो तिथे पण चर्चेत आलेला आहे.
ही त्याची जमेची बाजू. हां
आणि सांगली आणि कोल्हापूरमध्ये जो पाण्याचा फुगवटा येतो त्याचं एक कारण सिमेंट रस्ते सांगितले जातात. अर्थात हे सिमेंट रस्ते बनवणारी टीम ही तांत्रिकदृष्ट्या खूप सक्षम, हुशार असते, तरीसुद्धा सर्वसामान्य लोकांना, जसं आता प्राध्यापक महोदयांना असं वाटतं की तिथे पाण्याला वाट करून द्यायला पाहिजे होती.
पाहिजे होती. आणि कोल्हापूर पद्धतीचा वरच्या बाजूला बॅरेज झालेला आहे, त्यामुळं सुद्धा पाठीमागच्या बाजूला पाणी तुंबलं जातं आणि ते उन्हाळ्याच्या दृष्टीनं फायदेशीर आहे.
हम्म हम्म हम्म
परंतु जर समजा या आता पावसाळ्यात पुराच्या स्थितीला मात्र ते धोकादायक आहे.
हम्म कुठे लोक अडकलेत म्हणले?
हां
कुठे गेले? कुठे लोक अडकलेत?
हां तिथं ते हां हां
ते तिथं समाज मंदिर आहे, ते समाज मंदिरात.
समाज मंदिरात लोक अडकली आहेत का थांबली आहेत?
हो, नाही नाही, आतले राहिले होते ते पलीकडचे ज्यांची ज्यांची घरं होती ना, काय काय काय
नाही, थांबले थांबले तर उंचवट्यावरती असलेली.
हां
उंचवटेवाले तिथे आतमध्ये होते.
हां
मग ते त्यांना बाहेर जाण्यासाठी ते पलीकडून एक रस्ता असं तिकडे जातं.
ठीक आहे. आता आता मला जरा इकडे घ्या, माझ्याकडे जरा दाखवा. आता हे जे मंदिर आहे, हे मंदिर कशाचं आहे?
देवीचं मंदिर
कोणत्या देवीचं मंदिर आहे?
देवीचं मंदिर आहे, रेणुका माता मंदिर आहे.
आहे, महालक्ष्मी लक्ष्मी रेणुका मंदिर.
रेणुका मातेचं.
हां
जो कळस छोटासा वर दिसतोय दोन तीन फुटाचा,
हां हां हा
बरोबर,
प्रत्यक्षात मंदिर किती फुटाचं आहे?
वीस फुटाच्या आसपास
सतरा ते अठरा फुटाचा.
अठरा फुटाचं मंदिर आहे, पूर्ण पाण्यात आहे.
हां
हे घर कोणाचं आहे? कोणत्या गृहस्थाचं आहे?
रा रामेश्वर कस्तुरे.
रामेश्वर कस्तुरी
हे जे पूर्ण बुडालेलं आहे ते,
हा पूर्णही बुडाले.
ते पूर्ण बुडाले
त्याच्यात किती पाणी आहे आता?
त्या जवळजवळ सोळा सतरा फूट पाणी.
पाणी
फूट पाणी. त्याच्या शेजारी एक घर आहे, ते कोणाचं घर आहे?
ते बब्रुवान गायकवाड, सोपान गायकवाड,
त्यांचं आहे.
हा,
पुन्हा परत
लक्ष्मण गायकवाड.
लक्ष्मण गायकवाड.
लक्ष्मण गायकवाड, हां त्यांची असलेली ही घरं आहेत.
बर
आबा गायकवाड.
हे साधारणतः दहा बारा फुटाच्या आसपास आतमध्ये पाणी आहे घरामध्ये.
बर. प्रत्येक दहा बारा फुटाचं हे अशी सगळी पाण्याखाली असलेली घरांची संख्या किती आहे?
येस, पाण्याखाली
साठ ते सत्तर आहे.
साठ ते सत्तर घरं पाण्यात आहेत.
सर,
हां
आणि पलीकडे जे दीडशे दोनशे लोक थांबलेले आहेत ते?
पाण्यामध्ये ऑलरेडी. पलीकडे दीड दोनशे लोक हे असं सरळ पाणी गेलेलं आहे, ते पलीकडे घेतलं आहे.
हा
त्यांचं पण असे सेम सिच्युएशन आहे.
हा हा बर.
इथं राहायला ते पलीकडे जा सोडले त्यांना.
आता हे जे मगाशी ज्यांची पानटपरी होती तेच माझ्याबरोबर आहेत. तुमचं पुन्हा एकदा नाव सांगा.
मी जितेंद्र विनायक रासेराव.
आता जितेंद्र रावांचं घर पाण्यात आहे. कुठे आहे जितेंद्र राव?
हे माझं समोरचं निळं घर, ते नारळाचं झाड त्याच्या बॅक साईड.
हे जे घर दिसत ते पूर्ण निळं जे घर दिसतंय.
पूर्ण निळं घर ते माझं आहे, ते पूर्ण ऑलरेडी पाण्यामध्ये.
हां,
माझ्या घरात बारा तेरा फूट पाणी आहे आता सध्या.
आणि घरात ज्या वस्तू होत्या त्या
त्या सगळ्या सगळ्या पूर्ण हे झाले,
या सगळ्या सगळ्याच पूर्ण फक्त
टी व्ही असणार
म्हणजे ज्वारी
जीव
आहे
होती, टी व्ही होती, हा फ्रीज होतं, सगळं म्हणजे सगळं नुकसान झालेलं आहे.
वाचवण्यासाठी माणसं बाहेर पडले. हां, जेवणावश्यक घरगुती सगळ्या वस्तू.
जेवण आवश्यक वस्तू फक्त घेऊन आम्ही खायचं प्यायचं आणि एक ड्रेस तो फक्त बाहेर निघाला, बाकी सगळं घरामध्ये.
हं.
आणि प्रशासन
अजून तर मदत मिळालेली नाही आहे आता, जे
तुम्हाला ज्वारी गहू ते तर ठीक आहे, ते नंतर येईल, पण भाकरी पाणी
ते नंतर येईल. हे असं कोणीतरी आणून देतं. गव्हर्नमेंट आता काय म्हणजे प्रशासन कुठं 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 आता तिकडे त्या ढाब्यावर ते दावणे आहेत, त्यांनी राहण्याची सोय केली, मदत
सोमनाथ दावणे यांनी जरा थोडंसं इथं अमृतधारा या ठिकाणी असलेले एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये हां निवाऱ्याची सोय केलेली आहे आणि
तिथं राहण्याची सोय केली काय लोकांची
बर.
त्यांनी इथं असलेल्या निर्वासित म्हणजे जे स्थलांतरित लोक आहेत तर
संध्याकाळची.
हम्म.
त्यांच्या जेवणाची असलेली सोय स्वखर्चानं त्यांनी त्या ठिकाणी त्या पद्धतीने केलेली आहे.
हम्म. पण आता हे जे तुम्ही तांत्रिक कारण सांगितलं सिमेंट रोडचं, त्याच्याशिवाय पाऊस पण खूप जास्त झाला ना.
हा पाऊस खूप जास्त झाला.
पाऊस खूप झाला, पाऊस
हां.
मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून आज तागायतपर्यंत पाऊस आहे.
हम्म.
हां, त्यामुळं पाऊस भरपूर झाला हे कारण आहे.
दोन दिवस झालो पाऊस नाही आहे.
सर अजून एक महत्त्वाचं, आमची जी गोडबोले विद्यालय कामती खुर्दची असलेली जी शाळा आहे तर तिथं पिरटाकळीतून जवळजवळ शंभर ते दीडशे नागरिक तिथं सध्या कालपासून स्थ म्हणजे निवाऱ्यासाठी आलेले आहेत.
आलेले आहेत त्यांना. ठीक आहे, तुम्हाला एक गंमत सांगतो.
आणि आमचे मुख्याध्यापक
अठराशे नाही, तुमच्या शाळेने खूप चांगलं काम केलं आहे यांच्या शाळेबद्दल.
संजय कुमार गेंगाणे जे आहेत मुख्याध्यापक.
हां, अठराशे त्र्याऐंशी साली आठशे सव्वा आठशे मिलीमीटर पाऊस सोलापूरमध्ये पडला होता. एकशे तीस वर्षाचा रेकॉर्ड तुटलाय सोलापूर. एक हजार मिलीमीटर पाऊस पडलाय सोलापूर शहरातलं, मी सांगतोय तुम्हाला. अशी काही मंडळ आहेत की तिथे चोवीस तासामध्ये एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडलाय. आपल्याकडे अतिवृष्टीची संज्ञा व्याख्या चोवीस तासामध्ये साठ मिलीमीटर पाऊस पडला तर आहे. ह्या वेळेला पावसाच्या सरासरीचं गणित जर आपण मांडलं तर वार्षिक सरासरीच्या वीस टक्के तीस टक्केच अतिरिक्त पाऊस झाला. पण तो पाऊस कसा झालाय? चोवीस तासामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस. आणि मे पासनं जो पाऊस पडत होता त्यामुळं जमिनीची पाणी पातळी, गेल्या वर्षी पण पाऊस चांगला पडला होता, त्याच्या आधीच्याही वर्षी पाऊस चांगला होता, आणि त्यामुळं पाण्याची पातळी बऱ्यापैकी चांगली होती ह्या वर्षी. त्याच्यात मेमध्येच पाऊस सुरू झाला, पेरण्याही लोकांनी खूप लवकर केल्या, आणि तो धोधो जो पाऊस पडला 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 तो थांबलाच नाही. आणि मग शेवटच्या टप्प्यामध्ये, अजून तर तो परतीचा सुरू झाला की नाही ते I am डीच सांगू शकेल, तो सुरू व्हायच्या वेळेलाच धोधो चोवीस तासामध्ये इतका मोठा पाऊस पडल्यामुळं ह्या सगळ्याचं असं एक त्रांगडं तयार झालं जे आता इथे दिसतं. तीस फूट आणि चाळीस फूट पाणी आहे इथे. रस्ता असणार आहे,
हो
हा रस्ता रस्ता रस्ता
हा रस्ता आहे ना,
रस्ता आहे, रस्ता आहे, रस्ता आहे.
आहे, हा रस्ता आहे. होय होय,
तो जो रस्ता पिरटाकळी एक गाव आहे आतमध्ये,
हां हा
त्या गावात जायचा रस्ता.
चार किलोमीटर गावातनं जाणारा रस्ता आहे तो.
होय.
हे समोरचा माझ्या घरापासून आहे ना, तसं पिरटाकळी दुसऱ्या गावाला रस्ता जातो तो.
हम्म हम्म तुम्हाला मुलं किती, काय करतात मुलं?
दोन मुलं आहेत मला, मुलं शाळेला आहेत. मी सध्या पुण्यालाच असतो. ही अशी सिच्युएशन आल्यामुळे माझे आई वडील येत असतात.
हम्म अच्छा, मुलं तिकडे असतात, मग त्यांचं काय दप्तर नाही भिजलेलं, आई वडिलाचं.
हां, नाही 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 नाही, आई वडील आणि मी होतो इथं, शाळेला आहेत मुलं.
सर, सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या महिनाभरापासून सलगचा चालू असलेला जो पाऊस आहे त्यामुळं खरीपाची असलेली जी काही सोयाबीन असेल, उडीद असेल,
पिकं ती सगळी
उडीद असेल,
ही सगळी पिकं
सगळे भाग
प्रशासन येऊन
काढताच आलेली नाहीत आणि एकतर पूर्ण पाण्यामध्ये ती असलेली जी पिकं आहेत ती सडून गेलेत.
आता ही सर ह्या
ही भयानक
असे असंख्य प्रश्न.
पावसाचा ह्या पावसाचं वातावरण असं झालेलं आहे ना, प्रशासन येतं रोडवरनं सर्वे करून बघून
विदारक असलेलं चित्र आहे सर. हां
ठीक आहे, असं आहे की त्यांचा त्यांची भावना मी समजू शकतो, पण माझं म्हणणं पुन्हा तेच आहे की सरकार करेल त्यांनी ते करायलाच पाहिजे, त्यांची ती जबाबदारी आहे.
जातं.
शेवटी लोककल्याणकारी राज्य म्हणजे काय, हेच राज्य असतं. प्रश्न काय आहे की फक्त सरकारवर आता हे सगळं सोडून चालणार नाही. महाराष्ट्रातले जे दानशूर आहेत, महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक संघटना पण आहेत, व्यक्ती पण आहेत, त्यांनी पुढे यायला हवं. आपण एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपाच्या वेळेला जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मदत केली होती तशीच ती आता वेळ येऊन था ठेपलेली आहे.
जे पंचनामे जे आहेत ते नदी पात्रातील करत आहेत. बाकीची पिकं जी आहेत.
जसं यांचं घर समोरच आहे, सहा पाच सहा दिवस झालं पाण्यात आहे, ही सगळी घरं अशी पाण्यात आहेत. तर आता यांना पुन्हा नवी उभारी द्यायची असेल तर तुमच्या मदतीची गरज आहे आणि त्यासाठी तुम्ही पुढे या. ज्या गावात तुम्हाला वाटतं तिथे जा, कपडे लत्ते, गहू, ज्वारी, साखर, तेल जे देणं शक्य आहे ते द्या, कारण आता नवरात्रीचा आपल्याकडे उत्सव आहे आणि दिवाळी तोंडावरती एक महिन्याभरावरतीच राहिलेली आहे. थांबूया आपण इथे.
सर सर.